अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांनी घडवलं माणुसकीचं दर्शन. अपघातग्रस्त लोकांना तातडीने रुग्णवाहिका उपलब्ध करून देत रुग्णालयात केले दाखल. आज सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी हे धुळे येथून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बैठक आटपून अक्कलकुवा येथील कार्यालयात येत असताना तालुक्यातील राजमोही फाट्याजवळ आयशर ट्रक व बाहेर गावाहून खाजगी मालकीच्या गाडीतून निघालेल्या गाडीचा अपघात झाला. मात्र यावेळी त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात होती. आमदार आमशादादा पाडवी यांची गाडी त्याच मार्गाने मार्गक्रमण करत असताना त्या ठिकाणी थांबून अपघातग्रस्तांची विचारपूस केली व त्यांनी तातडीने रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. जखमींना रुग्णालयात उपचारासाठी तातडीने रवाना करून मदत केली. अपघातग्रस्तांना काही मदत लागल्यास तर मी करतो असे सांगितले. यावेळी सिनेट सदस्य प्राध्यापक दिनेश खरात, चालक गणेश वळवी, शिवसेना सोशल मीडिया जिल्हा प्रमुख हुजेफाभाई बलोच आदींनी अपघातग्रस्तांना मदतीस सहकार्य केले. MDTV news साठी प्रतिनिधी नारायण धोडरे, ग्रामीण नंदुरबार.